नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. पायाभूत सुविधांमध्ये केंद्र सरकार एकशे दोन लाख कोटी गुंतवणार असल्याची माहिती मिळते आहे. पुढील चार ते पाच वर्षांमध्ये प्रकल्प पूर्ण करणार. मोदींनी पंधरा ऑगस्टच्या भाषणामध्ये याचं सुतोवाच केलेलं होतं आणि त्याबद्दलची अधिक माहिती आता अर्थमंत्र्यांनी दिलेली आहे. पायाभूत सुविधांमध्ये तब्बल एकशे दोन लाख कोटी रुपये गुंतवणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. पुढील चार ते पाच वर्षांमध्ये हे सगळे प्रकल्प आहेत ते पूर्ण करणार असल्याची माहिती अर्थमंत्र्यांनी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंधरा ऑगस्टला जे भाषण केलेलं होतं या भाषणामध्ये याच गुंतवणुकी संदर्भात सुतोवाच केलेलं होतं. काल Mahavikas Aghadi च्या नेत्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर आता ज्यांना मंत्रिपद मिळालं नाहीये त्यांच्यापैकी काही जणांची नाराजी स्पष्टपणे समोर येऊ लागली आहे, तर काही जणांचे कार्यकर्ते नाराज असल्यानं ते राजीनामे देण्याच्या तयारीत असल्याचंही दिसून येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार, राष्ट्रवादीचे माजलगावमधील चेहरा असणारे प्रकाश सोळंके आणि काँग्रेसचे आमदार आणि सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या प्रणिती शिंदे यांच्या नाराजीबाबत सध्या चर्चा सुरू आहे.